आता Perfect Academy admission cum scholarship test PSAT इयत्ता 10वीच्या विद्यार्थ्यांसाठी. परीक्षा द्या आणि जिंका 1 लाखांपर्यंत कॅश प्राईज, 100 टक्क्यांपर्यंत स्कॉलरशिप, 10 एज्युकेशनल टॅब. दिनांक 15 डिसेंबर ते 30 जानेवारी दर रविवारी सकाळी 10:30 ते 12:30 पर्यंत. परफेक्ट अकॅडमी, तळमजला, यशोधरा, कुडाळ.
एक वेळ सेना राष्ट्रवादीला सत्ता द्या, पाणी प्रश्न सोडवतो असा विश्वास माजी नगरसेवक राष्ट्रवादीचे उमेदवार रामचंद्र ठाकूर यांनी व्यक्त केला आहे.
नमस्कार, आपण पाहतोय कसई दोडामार्ग नगरपंचायतचा निवडणूक आखाडा. प्रभाग 2मधील जे उमेदवार आहेत रामचंद्र ठाकूर, जे गेले 5 वर्ष नगरपंचायतमध्ये नगरसेवक म्हणून ज्यांनी यशस्वीरित्या कारकीर्द या ठिकाणी केलेली आहे. नगरपंचायतवर ज्यांनी एक स्वतःचं वलय निर्माण केलं होतं, एक वचक ठेवलेली होती, ते रामचंद्र ठाकूर. ठाकूर साहेब नमस्कार. आपण एकमेव नगरसेवक असे होता की त्यावेळी मनसेमधनं निवडून आलेला होता. मनसेकडून आता राष्ट्रवादी, तर हा मनसे टू राष्ट्रवादी प्रवास आपला झालेला आहे. काय सांगाल, काय नेमके आपल्या संकल्पना आहेत हा प्रवास करण्यामागचा?
माननीय राजसाहेब आणि परशुराम उपरकर साहेब यांच्या माध्यमातून मी निवडणूक लढवली होती आणि यशस्वीरित्या मी ती कारकीर्द संपवली आणि मनसेचा कार्यकाल मी पूर्णपणे 5 वर्षाचा पूर्ण केला. आणि त्याचवेळी माझ्या लक्षात आलं की सत्ता नसेल तर आपण काही करू शकत नाही. यासाठी सत्तेसाठी मी त्यावेळचे नगराध्यक्ष सुरुवातीचे नानसे यांना निवडून दिलं आणि त्याच्यानंतर शिवसेनेच्या नगरसेविका लीना कुबल यांना निवडून दिलं. लीना कुबल यांच्या काळात माझ्या माहितीप्रमाणे चांगली कामगिरी झाली, भ्रष्टाचार वगैरे झाला नाही. पण पूर्वीच्या काळात 3 प्रकरणात भ्रष्टाचार झाले. एक LED street light, अग्निशमन साहित्य आणि सक्शन व्हॅन, या तिन्ही प्रकरणाविषयी मी आवाज उठवला आणि अजूनही तो चालू आहे. आणि तो भ्रष्टाचार मी निश्चितपणे बाहेर काढणार आणि ज्यांनी भ्रष्टाचार केला आहे त्यांच्याकडून ती सगळी वसुली करून घेणार, एवढं मी निश्चित सांगतो. आणि आता मी राष्ट्रवादीत प्रवेश केल्यामुळे आदरणीय शरद पवार साहेब आणि आमचे नेते लोकनेते सुरेशभाई दळवी, अर्चना घारे मॅडम, तालुका अध्यक्ष प्रदीप चांदेलकर व इतर माझे सगळे सहकारी यांच्यानी मला प्रोत्साहित केलं की 2 नंबर वॉर्डमधून तुम्ही इलेक्शन लढवा आणि त्यामुळे मी हे इलेक्शन लढवत आहे. आणि हे इलेक्शन लढवताना 2 नंबर प्रभागमध्ये ज्या समस्या आहेत त्या समस्या मी पूर्णपणे निपटून काढीन, त्यांना योग्य ते लोकांना मदत करीन. कारण मला पूर्णपणे कायद्याचा अभ्यास आहे, मी स्वतः सुशिक्षित असून मला बँकेचा अनुभव आहे, सहकार क्षेत्रातला अनुभव आहे आणि त्यामुळे मी सगळ्यांना मदत करू शकतो. या मला वाटतं दोडामार्गच्या जनतेला सर्वांना माहिती आहे. अनेक प्रश्नात मी अनेक प्रश्नांची उकल घेतलेली आहे, अनेक प्रश्न कायद्याच्या किंवा पोलिसांकडे न जाता मी सॉल्व्ह केलेले आहेत, अनेकांना त्या प्रकारे मदत केलेली आहे. त्यामुळे माझं काम पूर्ण दोडामार्गातील लोकांना अवगत आहे.
नक्कीच आपण या ठिकाणी खरे तर त्यावेळी 17 जागांमध्ये एकमेव नगरसेवक असे होता की अपक्ष मनसेच्या माध्यमातून निवडून आलेला होता.
मनसे.
मात्र दोन्ही पक्षांनी ज्यावेळी सत्ता भोगली ती सत्ता आपल्यामुळे भोगली असं म्हणायला हरकत नाही, कारण त्यांना गरज होती एका मताची, समसमान मतं होत होती आणि अशा वेळेला आपण संधी दिल्यामुळे या दोघांनी सत्ता भोगली.
हो, 100% 100. कारण हो हो हो
मात्र या सत्ता भोगण्याची त्यांना जी संधी दिलात त्यांनी सोनं केलं, नगरासाठी खऱ्या अर्थाने काम केलं की काय केलं, काय सांगाल?
हां, माझं दुर्दैव, ज्यावेळी काँग्रेसचे नगरसेवक संतोष नानचे यांना मी स्वतः नगराध्यक्षपदावर बसवलं, पण त्यांनी म्हणावी तशी कामगिरी केली नाही. माझ्या माहितीप्रमाणे त्यांनी भ्रष्टाचारच केला आणि त्यावेळीसुद्धा मी आवाज उठवलेला, पण नंतर काही काळाने मी त्यांना दूर सारलं आणि शिवसेनेच्या नगरसेविका लीना कोबल यांना नगराध्यक्ष पदावर बसवलं. त्या काळात त्यांनी भरघोस कामं केली. असं हे आपलं स्मशानभूमी शेड, गार्डन, वाचनालय आणि रस्ते ही सर्व कामे त्या काळात झाली आणि पारदर्शक व्यवहारही झाला, मग कुठेही भ्रष्टाचार वगैरे झाला नाही. त्यामुळे मी त्यांच्या कारकिर्दी संबंधात अतिशय समाधानी आहे.
म्हणजे पहिल्या 2.5 वर्षांच्या कारकिर्दीवर आपण बिलकुल समाधानी, मात्र पुढचा 2.5 वर्षाचा कार्यकाल झाला तो लोकाभिमुख होता असं आपल्याला म्हणायचं आहे.
नाही नाही हां, 100% 100%.
आपण आता त्याच शिवसेनेशी या ठिकाणी आघाडी करून निवडणूक लढवत आहे. राष्ट्रवादी आणि शिवसेना यावेळी एकत्र झालेली आहे आणि निश्चित पुढचा जो येणारा काळ आहे, आपला प्रभाग बदललेला आहे. आता प्रभाग 2 मधून आपण निवडणूक लढवत आहे. राष्ट्रवादी मंदिर परिसर जो आहे तो या प्रभागामध्ये येतोय. काय नेमकं आपलं विजन आहे, हा प्रभाग सर्वांग सुंदर बनवण्यासाठी आपण कशा पद्धतीने नियोजन आखणी केलेली आहे?
पूर्वीच्या काळात त्या प्रभागामधून भाजपचे उमेदवार निवडून आले होते, पण म्हणावा तसा विकास काय झालेला नाही तिथे. भाजप पक्षाने तिथे लक्षच दिलं नाही. आमचे उमेदवार त्यावेळी ते चांगले होते, पण भाजप पक्षाने म्हणावे तेवढं लक्ष दिलं नाही, त्यामुळे तिथे विकास झाला नाही. रस्ते म्हणा किंवा स्ट्रीट लाईट याचा खूप म्हणजे प्रमाणात अभाव आहे तिथे आणि या गोष्टीला मी प्राधान्य देऊन त्या त्या ठिकाणचे रस्ते चांगले करणार. स्ट्रीट लाईटचा जो अभाव आहे ते संपूर्ण सगळ्या रस्त्यांना स्ट्रीट लाईट घालून घेणार आणि बाकीची कामं असतील, इतर कुठली लोकांची वैयक्तिक कामं असतील ती मी प्रामुख्याने करण्याचा प्रयत्न करणार.
नक्कीच आपण आज राष्ट्रवादीचे एक स्टार उमेदवार आहेत असं म्हणायला हरकत नाही, कारण गेली 5 वर्षाचा आपला अनुभव, शिवाय सामाजिक क्षेत्रातील, सहकार क्षेत्रातील, विविध प्रकारच्या क्षेत्रातील आपल्याला एक दांडगा अनुभव आहे. ह्या सगळ्या अनुभवाचा उपयोग करून आपण आपल्याबरोबर इतर उमेदवारांना सुद्धा निवडून आणण्यासाठी योगदान देणार आहात. काय सांगाल, आपल्या उमेदवारांना सुद्धा मतदारांनी कशी साथ द्यावी?
मी लोकांना एवढंच सांगू इच्छितो की आमचे जे उमेदवार आहेत ते जवळजवळ सर्व सुशिक्षित आहेत, म्हणजे असं कोणी नाही की जो कमी शिकलेला वगैरे आहे आणि त्या शिक्षणाचा फायदा घेऊन त्यांनी निश्चितच नगरपंचायतमध्ये चांगली कामगिरी करावी. मी त्यांना साथ देईनच आणि त्यांनीसुद्धा अभ्यास करावा, कायद्याचा अभ्यास करावा, नगरपंचायतीचे नियम वगैरे काय असेल त्याचा अभ्यास करावा आणि त्यांनी निश्चितच प्रत्येक मासिक सभेत आवाज उठवावा आणि जे काय सत्य असेल तीच बाजू मांडावी, लोकांना चांगला कारभार, पारदर्शक कारभार द्यावा, कुठेही भ्रष्टाचार होणार नाही याची काळजी घ्यावी.
कारण भ्रष्टाचार झाल्याने लोकांना खूप त्याचा त्रास होतो, लोकांच्या पैशाचा अपव्यय होतो. आता जे पूर्वीचे नगरसेवक होते त्यांनी मोठ्या प्रमाणावर भ्रष्टाचार करून आपण मात्र गब्बर झालेले आहेत आणि असं व्हायला नको. आणि अशा लोकांना जनतेने नेहमीच दूर सारायला पाहिजे आणि याचा जनतेने सर्व विचार करूनच आमच्या उमेदवारांना मतं दिली पाहिजेत.
नक्कीच एक चांगला या ठिकाणी आपण सडेतोड या ठिकाणी सगळ्या प्रश्नांना उत्तर देत आहे. आपल्या संपूर्ण नगरपंचायतचा जर विकास व्हायचा असेल, आपलं तुम्ही प्रभागामध्ये तर तुमच्या एक कायापलट करण्याचा या ठिकाणी निर्धार केलेलाच आहे, पण एकूण नगरपंचायतचा या दोडामार्ग शहराचा, जे गोव्याला अगदी लागून असं आपलं शहर आहे, गेली 7.5 वर्ष झाली नगरपंचायत होऊन, येणाऱ्या 5 वर्षात तरी जे लोकांना अपेक्षित अशा प्रकारचं एक विकासाचं विजन आहे ते पूर्ण झालं पाहिजे. तर या शहरासाठी नेमकं काय झालं पाहिजे, काय वाटतं तुम्हाला?
आता प्रामुख्याने पूर्ण दोडामार्गसाठी पाणी हा प्रश्न महत्त्वाचा आहे. एक दिवस आड करून पाणी येतं आहे, ते नेहमी येईल किंवा 24 तास पाणी मिळेल याची गरज आहे आणि ते करण्याचा आम्ही प्रयत्न करणार. दुसरी गोष्ट, बाजारपेठेमध्ये पार्किंगचा मोठा प्रश्न आहे. पार्किंग काही लोकांना भयंकर त्रास होतो, गाड्या लावायला मिळत नाहीत, बाजार खरेदी करताना त्रास होतो, बाहेरच्या लोकांनाही त्रास होतो. हा त्रास होऊ नये म्हणून पार्किंगची व्यवस्था करणं गरजेचं आहे. त्याचप्रमाणे सार्वजनिक बाथरूम त्याची सोय करणं गरजेचं आहे. बाजारात सार्वजनिक आहे, सार्वजनिक मुतारी आहे, पण त्याचा उपयोग होत नाही कारण ती स्वच्छता वगैरे राखली जात नाही, याच्याकडे आम्ही लक्ष देणार. त्याचप्रमाणे दोडामार्गमध्ये ओपन जिम किंवा गार्डन तर झालेलंच आहे, पण ते सर्वांग सुंदर होईल याच्यासाठी काळजी घेणं गरजेचं आहे. त्याचप्रमाणे आपण वाचनालयाची इमारत उभी केलेली आहे, पण ती अजूनही वाचनालय चालू झालेलं नाही आणि याची संपूर्ण जबाबदारी अधिकाऱ्यांची होती. अधिकाऱ्यांनी तो पाठपुरावा करून पुढचं काम करून ते वाचनालय चालू करायला पाहिजे होतं, पण अजूनही 7-8 महिने होऊन गेले, ते चालू झालेलं नाही. त्यामुळे सक्षम अधिकारी नसल्यामुळे या गोष्टी घडत आहेत. माझी शासनाकडे एवढीच विनंती आहे की दोडामार्गचा जर विकास व्हायचा असेल तर आपल्या सरकारने चांगले अधिकारी द्यावेत, जे अभ्यासू असतील, चांगलं त्यांना ज्ञान असेल आणि गावाचा विकास करण्यासाठी ते कटिबद्ध असेल. केवळ इथे येऊन पैसा कमवणं किंवा इथून पैसा घेऊन जाणं असं जर त्यांची धोरण असेल तर त्यांना आम्ही ते ठेवणार नाही, त्यांच्या विरोधात नेहमी आवाज उठवू. त्यामुळे अधिकाऱ्यांनी सुद्धा आपण चांगलं काम करायला पाहिजे आणि चांगलं काम केलं तर अधिकाऱ्यांनासुद्धा चांगल्या प्रकारे इथे मान मिळेल. केवळ इथे येऊन नोकरी करणं आणि पैसा कमवणं असं जर उद्देश असेल तर त्या अधिकाऱ्यांनी दोडामार्गमध्ये येऊ नये.
अतिशय चांगली चर्चा या ठिकाणी रामचंद्र ठाकूर यांच्याशी झालेली आहे. एक अभ्यासू नेतृत्व ज्यांच्याकडे आज 5.5 वर्षाचा प्रदीर्घ असा अनुभव आहे, ज्यांनी प्रत्येक वेळी अधिकारी आणि सत्ताधाऱ्यांनासुद्धा कोंडीत पकडलेलं होतं पारदर्शक कारभार होण्यासाठी. मात्र अनेक प्रकारे सत्ताधाऱ्यांनी बागुलबुवा देऊन एक सत्तेच्या जोरावर ज्या काही गोष्टी केलेल्या होत्या त्याचा या ठिकाणी पोलखोल रामचंद्र ठाकूर यांनी केलेलाच आहे. आज राष्ट्रवादीसुद्धा त्या ठिकाणी आघाडीवर आहे, समर्थ साथ त्यांना आहे. हे सगळं करत असताना आज राष्ट्रवादी आणि शिवसेनेवर जर मतदारांनी विश्वास दाखवला आणि या ठिकाणी राष्ट्रवादी शिवसेनेची सत्ता आणून दिली तर पहिल्या प्राधान्याने शिवसेना आणि राष्ट्रवादी या शहराचा कोणता असा प्रश्न सोडवणार आहे ज्याच्यामुळे संपूर्ण शहराला फायदा होईल, काय सांगाल?
जर शिवसेना राष्ट्रवादीची सत्ता आली तर प्रामुख्याने पाण्याचा जो प्रश्न आहे तो आमचे लोकनेते सुरेशभाई दळवे यांनी सांगितल्याप्रमाणेच आपण आपल्याला एक वेळ सत्ता द्या, आम्ही दोडामार्गचा कायापालट करून दाखवू अशी जी ग्वाही दिलेली आहे त्याप्रमाणे मी सांगू इच्छितो की सत्तेवर आल्यानंतर पहिला प्रश्न म्हणजे पाणी प्रश्न हा आम्ही प्रामुख्याने घेऊ. आमची सत्ता असल्यामुळे वरून आम्हाला जे काही सहकार्य मिळेल ते आम्ही घेऊ, वरती सरकारकडे पाठपुरावा करू आणि दोडामार्गसाठी अशी नळयोजना म्हणजे तयार करू की जेणेकरून भविष्यात कधीही दोडामार्गला पाण्याचा प्रश्न जाणवणार नाही. आणि हे पाणी प्रश्न हा जो अत्यंत ज्वलंत प्रश्न आहे तो कायमस्वरूपी मिटावा यासाठी आम्ही म्हणजे अतिशय प्रयत्न करू आणि जेणेकरून याच्यापुढे कधीही पाण्याचा प्रश्न जाणवणार नाही. त्याचप्रमाणे आमची सत्ता आली तर पूर्वीप्रमाणे जो भ्रष्टाचार झाला तसं काही होणार नाही. आमचे सर्व नगरसेवक आणि सत्ताधारी असतील ते पारदर्शक कारभार करतील, जेणेकरून लोकांना सुद्धा माहिती मिळावी यासाठी माहितीच्या अधिकारात किंवा कुठल्याही अधिकारात जर लोकांनी माहिती मागितली तर आम्ही ती प्रामुख्याने देऊ. कारण कुठे असं नाही की माहितीच्या अधिकारात प्रत्येकाचा अधिकार आहे आणि त्याला माहिती देणे गरजेचं आहे. पण आताच्या काळात या गोष्टी घडत नव्हत्या, माहिती दिली जात नव्हती, हे संपूर्ण चुकीचं आहे. प्रत्येक नागरिकाला हक्क आहे की त्याने माहिती मागितल्यानंतर ती दिलीच केली पाहिजे आणि अधिकाऱ्यांना आम्ही तसं ठणकावून सांगणार आहोत, अधिकाऱ्यांना ती माहिती द्यावीच लागेल. कारण भ्रष्टाचार करून माहिती दडवणं ही अधिकाऱ्यांची घोडचूक आहे आणि हा गुन्हा आहे आणि त्यांच्यावर कारवाई निश्चितच होणार. कारण कुठलीही माहिती आपला जर पारदर्शक कारभार असेल तर माहिती दडवायची आपल्याला गरजच नाही आहे. कारण आपण जर पारदर्शक कारभार करत आहोत तर समोर समोर माहिती द्यावी लागेल आणि संपूर्ण माहिती जनतेसमोर ठेवावी लागणार. त्यामुळे या गोष्टी आम्ही प्रामुख्याने करणार व दोडामार्गच्या जनतेचा पूर्णपणे विकास होईल, दोडामार्गचा कायापालट होईल आणि दोडामार्गची जनता हर तऱ्हेने सुखी होईल याचा आम्ही जरूर प्रयत्न करू.
हे होते रामचंद्र ठाकूर यांच्याशी अगदी आपण सविस्तर अशी चर्चा केलेली आहे नगरपंचायत निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर. 2 नंबर प्रभागातून स्वतः निवडणूक लढवत आहेत. मतदारांनी आपल्याला का साथ द्यावी हा अजेंडा त्यांनी मतदारांसमोर ठेवलेला आहे. मात्र संपूर्ण शहर विकासाच्या दृष्टीने त्यांनी ज्या संकल्पना मांडल्या त्याच्यामध्ये प्रामुख्याने संपूर्ण नगराला एक आवाहन केलेलं आहे, नगरवासियांना एक आवाहन केलेलं आहे. जर आपल्याला पारदर्शक कारभार हवा असेल, भ्रष्टाचार मुक्त कारभार हवा असेल तर निश्चित राष्ट्रवादी आणि शिवसेनेच्या उमेदवारांना साथ द्या. आपली सत्ता आल्यानंतर या शहराची जी प्रमुख या ठिकाणी समस्या आहे, पाणी समस्या, ती कायमची संपवण्यासाठी आपलं संपूर्ण जे पॅनल आहे ते कटिबद्ध राहणार आहे. सिंधुदुर्ग लाईव्हसाठी संदीप देसाई, दोडामार्ग.
पहिलं अपडेट आणि पहिल्या बातमीसाठी सबस्क्राईब करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल सिंधुदुर्ग लाईव्ह. लाईक करा, शेअर करा आणि हो, बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.